शिवसेना पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहर युवासेनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. युवासेना शहरप्रमुख पैलवान गगनभाई हाडा यांच्या मार्गदर्शनाखाली कुंभार येथील श्री राघवेश्वर देवस्थान येथे महादेवाच्या पिंडीवर दुग्धाभिषेक करून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील विद्यार्थ्यांना पावभाजी व मिष्टान्न भोजनाचे वाटप करण्यात आले. ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. तर सायंकाळी गरजू, निराधार व गोरगरीब नागरिकांना उबदार ब्लँकेटचे वितरण करून सेवाभावी उपक्रमांची सांगता करण्यात आली. या उपक्रमात शिवसेना माजी शहर प्रमुख भरत मोरे, युवासेना शहर प्रमुख पैलवान गगनभाई हाडा, निखिल कंकराळे, पैलवान कान्हा हाडा, राहुल हाडा, पियुष सैंदाने, वैभव शेलार, पैलवान चिराग हाडा, चेतन हाडा, विनय टाक, हर्ष हाडा, युवराज हाडा, समीर पटवेकर, मंगेश जगताप, याकूब शेख, करण पाटोळे, रियान शेख, रितेश वाघेले, दिनेश मरसाळे, आशू शेख, सोनू साबळे, सुमित रागपसरे, दीपेश वाघमारे आदी युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमांतून शिवसेनेने जनसेवेचा आदर्श ठेवत शिवसेना पक्षप्रमुखांचा वाढदिवस उत्साहात व सामाजिक बांधिलकी जपत साजरा केला.
आज या महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आज यांचा जन्मदिवस. हा जन्मदिवस या महाराष्ट्रातच नव्हे, या देशात नव्हे, तर संपूर्ण जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी हिंदू माणूस, ज्या ज्या ठिकाणी मराठी मनाचा माणूस, त्या ठिकाणी उद्धव साहेबांचा वाढदिवस खऱ्या अर्थानं साजरा होतोय. आज युवा सेनेचे आमचे तरुण तडफदार पैलवान गगन भैया अनिल हाडा यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहरामध्ये आज सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत विविध कार्यक्रम विविध ठिकाणी आयोजित केले आहेत. तर आज पहिला कार्यक्रम आमचा सर्वात मोठी दक्षिणमुखी गोदावरी नदी, तिच्या तीरी असलेलं राघवेश्वराचं मंदिर, उंडे महाराजांच्या आशीर्वादाने चालत असलेलं हे सर्व या मंदिराचा परिसर आमचे देवेंद्रजी पैठणे गुरुजी यांनी आत्ताच राघवेश्वराच्या मंदिरामध्ये पिंडीजवळ एक मोठा अभिषेक उद्धव साहेबांच्या दीर्घायुष्याकरता केला. खऱ्या अर्थानं अभिषेक सुरू असताना हे सर्व निष्ठावंत शिवसैनिक, युवा सैनिक त्यांच्या मंत्रोच्चाराने अतिशय प्रेरित झाले आणि खऱ्या अर्थानं हा आशीर्वाद आमच्या उद्धव साहेबांना नक्कीच आज जाणार, त्यांना उदंड आणि दीर्घायुष्य मिळणार, कारण त्यांचं आयुष्य आणि उदंड आयुष्य, दीर्घायुष्य या महाराष्ट्रासाठी, हिंदू धर्मासाठी, या देशासाठी खऱ्या अर्थानं ते गरजेचं आहे. ते का गरजेचं आहे? कारण कोरोनाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला आपल्या स्वतःच्या पोटच्या लेकराच्या जास्त प्रेम या महाराष्ट्रावर केलं. इतर भागात जर आपण बघितलं, उत्तर प्रदेश, बिहारमध्ये अक्षरशः कोरोना काळात प्रेत नदीमध्ये, नाल्यामध्ये फेकून द्यावं लागले. पण उद्धव साहेबांच्या त्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या मानेचे 3 सर्जरी झाल्या असताना सुद्धा उद्धव साहेबांनी फेसबुक लाईव्ह किंवा स्वतः कोरोना सेंटरला जाऊन कोरोनातील रुग्ण बाधितांची काळजी घेतली आणि अनेकांचे जीव त्या ठिकाणी वाचवले. असाच योद्धा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला नाही, आता देशाचे पंतप्रधान म्हणून या निष्ठावंत शिवसैनिकांची, युवा सैनिकांची आणि तमाम भारत देशातल्या शिवसैनिक आणि रयतेची, देशवासियांची इच्छा आहे का आता यंदा उद्धव साहेबच आपल्या या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे, तरच आणि तरच हा भारत देश खऱ्या अर्थानं महासत्तेत आल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण शहराच्या वतीनं, आमच्या युवा सेनेच्या वतीनं, शहर शिवसेनेच्या वतीनं, संपूर्ण अंगीकृत शाखेच्या वतीनं मी उद्धव साहेबांना मनापासून जन्मदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक भव्य शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राघवेश्वर, जय महाकाल, हर हर
जय महाकाल, महादेव, राघवेश्वर भगवान की जय.
आज महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सकाळपासूनच जवळजवळ 9 वाजेपासून आम्ही उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम घेऊन आलो. त्याच्यात सामाजिक व धार्मिक हे सर्व उपक्रम आम्ही घेत आहोत. त्याच पद्धतीने आज सकाळपासून आम्ही आज सकाळची जी आज आज सकाळी 9 वाजता आम्ही राघवेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी 9 वाजता साहेबांच्या उदंड व निरोगी आयुष्यासाठी पंचामृत अभिषेक केलेला आहे. त्याचनंतर गोशाळेमध्ये जाऊन गोमातेला आम्ही त्या ठिकाणी चारा वाटप केलेला आहे. त्याचप्रमाणे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी वसतिगृहामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहामध्ये हे जे लहान लहान मुलं आहे, तर या लहान लहान मुलांना उद्धव साहेब काय आहे, कोण आहे हे सांगण्यासाठी आज त्यांना आम्ही मिष्टान्न भोजनाचं नियोजन केलेलं आहे आणि ते आज सगळ्या विद्यार्थ्यांनी भोजनाचा आनंद घेतला. आणि त्याचप्रकारे त्याच्या आता याच्यानंतर आम्ही ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी जाऊन तिकडे जे रुग्ण आहे त्या रुग्णांना फळाचे व लाडूचे वाटप त्या ठिकाणी आम्ही जाऊन करणार आहोत. त्याच्यानंतर संध्याकाळी जे गरजू नागरिक आहे का त्यांना खरोखर खूपच गरज आहे, ज्यांच्याकडं म्हणजे त्यांची परिस्थिती नाही, तर पावसाचं व थंडीचं वातावरण लक्षात घेता आम्ही त्यांच्यासाठी ब्लँकेटचे वाटप संध्याकाळी करणार आहोत. तर आम्ही आजच्या या या कार्यक्रमातून आम्ही फक्त एकच आम्हाला आमची एकच प्रार्थना आहे महादेवाच्या चरणी का आमचे पक्षाचे पक्षप्रमुख श्रीमान माजी मुख्यमंत्री श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो हीच आम्ही महाकालच्या चरणी प्रार्थना केलेली आहे आणि प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक भगव्या जय महाकाल शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.